akola शहरात 24व्या राज्यस्तरीय माळी समाज युवक युवती परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात युवक युवतींनी मोठ्या संख्येत उपस्थिती दर्शविली. या मेळाव्याला maharashtraतून युवक युवतींनी मोठ्या संख्येनं आपली उपस्थिती दर्शविली होती. समाजातील उत्कृष्ट काम करणारे विनोद पाटील, प्राचार्य शत्रुघ्न बिडकर यांचा या प्रसंगी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. समाजातील वधू वर यांची माहिती असलेली पुस्तिका ऋणानुबंध याचं विमोचन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माळी समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शविली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय पाटील, गजेंद्र काळे, मनोहर उगले, विकासानंद सावंत आदींनी परिश्रम घेतले.
आज akola खडकी येथे माळी समाजाचा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आमच्या आदरणीय वसंतरावजी भाऊसाहेबांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सर्वसामान्य लोकांचा खर्च वाचतो. सर्व अनेक मुली पाहता येतात, आपण एक दोन मुलीच पाहतो, तर अनेक मुली अनेक मुलं पाहता येतात. त्यामुळे निवड पण योग्य घेतली जाते आणि सर्व कार्यकर्ते जे आयोजक आहेत आमचे या मेळाव्याचे दरवर्षी ते त्यांची सिस्टीम फार चांगली आहे. दरवर्षी एकाकडे कार्यकर्त्याकडे जबाबदारी देतात ते आणि ते सगळे मेहनत करतात. आमचं फक्त त्यांना शुभेच्छा असतात, बाकी सर्व मेहनत करणारी मंडळी आहे.